हॅलो फ्रेंड्स, यावर्षी रेकॉर्ड ब्रेक उन्हाळा सुरू झालेला आहे. आपण तापमान बघतोच टीव्हीवरती आणि जितका ऊनचा त्रास वाढतो तेवढं लहान मुलांना सुद्धा त्रास वाढत जातो. तर हा त्रास होऊ नये म्हणून त्यांची कोणती काळजी घेतली पाहिजे हे पाहण्यासाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला डेली अपडेट्स पाहायला मिळतील, ऐकायला मिळतील. लहान बाळांना घाम खूप येतो उन्हामुळं आणि त्यामुळे त्यांना रॅश तयार होतात आणि जितके रॅश वाढतील तेवढा मुलं किरकिर करतात, रडतात मुलं, म्हणून त्रास होत असतो. तर हे होऊ नये म्हणून दिवसातून कमीत कमी 2 वेळा मुलांना आंघोळ घातली पाहिजे. तसेच 2-3 वेळा त्यांना ओल्या फडक्याने पुसून घेतलं पाहिजे. मुलांना नेहमी साधी, सैल, हलकी आणि पांढरी कपडे घालावीत, जेणेकरून घट्ट कपडे घातले तर घाम वाढतो, घाम वाढले की रॅश येतात आणि पुन्हा त्रास सुरू होतो. मुलांची खोली ही मोठ्या खिडकी असलेली, हवेशीर पाहिजे. तसेच सकाळी आणि संध्याकाळी दरवाजा खिडक्या ओपन ठेवाव्यात, जेणेकरून थंड हवा आत येईल आणि दुपारी मात्र खिडक्या बंद ठेवाव्यात, जेणेकरून उष्ण हवा रूममध्ये प्रवेश करणार नाही. तसेच 6 महिन्याच्या आतील मुलांना फक्त दूध पाजावं आणि ते भरपूर पाजावं. त्या मुलांना बिलकुल पाणी देऊ नये. 6 महिन्याच्या पुढच्या मुलांना मात्र भरपूर पाणी पाजावे. या अशाच टिप्ससाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.